नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. आपल्याला कल्पना आहे की नॉन टॅक्सेबल किंवा नॉन ऑडिट केसेसमध्ये अंतिम तारीख प्राप्तिकर विवरणपत्राची एकतीस जुलै होती आणि ती आता वाढवण्यात आली आहे. पण याबरोबरच स्वमूल्यांकन कर भरण्याची मुदत वाढवली काय या संदर्भात अनेक लोकांच्या विचारणा येत आहेत आणि त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये विशेष खुलासा केलेला आहे. ज्या करदात्यांना त्यांच्या व्यवहाराचे ऑडिट करण्याची आवश्यकता नाही अशा पगारदार करदाते, अनिवासी भारतीय आणि पेन्शनधारक करदात्यांसाठी प्राप्तिकर विवरणपत्रे भरण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस होती. प्राप्तिकर विभागाने आर्थिक वर्ष चो दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजेच आकारणी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी प्राप्तिकर विवरण भरण्याची अंतिम तारीख आता पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. सामान्यतः एकतीस जुलै ही तारीख या करदात्यांना त्यांचा स्वमूल्यांकन प्राप्तिकर जमा करण्याची ही अंतिम तारीख आहे. टी डी एस, T C S, आगाऊ कर देयके वजा केल्यानंतर करदात्याला भरावी लागणारी ही कराची उर्वरित रक्कम असते. जर करदात्याच्या प्राप्तिकर विवरणपत्र उशिराने म्हणजे देय तारखेनंतर भरल्या गेले आणि देय तारखेनंतर स्वमूल्यांकन कर देखील भरला गेला तर करदात्याला देय असलेल्या स्वमूल्यांकन करावर एक कलम दोनशे चौतीस अ अंतर्गत दंडात्मक व्याज भरावे लागते. अशा स्पष्ट तरतुदी कर कायद्यात उपलब्ध आहेत. आता एकतीस जुलै दोन हजार पंचवीस नंतर जर स्वमूल्यांकन कर जमा केलास त्यावर दंड व्याज लागू का, लागू शकेल काय, अशा अनेक विचारणा आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस ची I T R दाखल करण्याची देय तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढविण्यात आल्यामुळं कर दो-, कलम दोनशे चौतीस अ याच्या उद्देशाने ही सुधारित तारीख देय तारीख मानली जाईल. त्यानुसार कायद्याच्या कलम दोनशे चौतीस अ अंतर्गत जर प्राप्तिकर क-, म-, विवरणपत्र पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या वाढीव वेळेत किंवा त्यापूर्वी भरला गेला असेल तर व्याज आकारले जाणार नाही असे स्पष्ट नियम आहेत. या भूमिकेला सर्वोच्च न्यायालयाच्या सी I T विरुद्ध प्रणव रॉय तीनशे नऊ I T R दोनशे एकतीस दोन हजार नऊ मधील निर्णय आणि सी बी डी टी परिपत्रक क्रमांक दोन ऑब्लिक दोन हजार पंधराचा विशेष आधार आहे, जो न्यायालय तो जो न्यायालयाचा निर्णय प्राप्तिकर विभागाने पूर्णतः स्वीकारलेला आहे. चालू वर्षी कलम एकशे एकोणचाळीस एक अंतर्गत देय तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली असल्याने वरील निर्णयाअंतर्गत दोनशे चौतीस अंतर्गत व्याज लागू नये अशी अपेक्षा आहे. मागील अनेक प्रकरणामध्ये जिथे विवरणपत्र दाखल करण्याची देय तारीख वाढवण्यात आली होती, तिथे सीबीडीटीने स्पष्ट केले होते की कलम दोनशे चौतीस च्या उद्देशासाठी अशी मुदतवाढ लागू होणार नाही आणि व्याजाची आकडेमोड मूळ देय तारखेपासून केली जाईल. तथापि चालू वर्षी परिपत्रक क्रमांक सहा अब्लिक दोन हजार पंचवीस मध्ये अशी कोणतीही सूचना नाही, हे मात्र महत्वाचे. करदात्याच्या नियंत्रणाबाहेरील कारणामुळे म्हणजे विवरणपत्र दाखल करण्याच्या उपयुक्ततेची उपलब्धता नसणे या कारणास्तव सीबीडीटीने मुदतवाढ दिली आहे. सबब पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विवरणपत्र दाखल केल्यास कलम दोनशे चौतीस अंतर्गत व्याज एक टक्के दराने तांत्रिकदृष्ट्या आकारले जाऊ नये असा अर्थ लावणे वाजवी आहे. शिवाय विवरणपत्र युटिलिटीच्या रिलीजच्या खूप आधी विवरणपत्र देय तारीख वाढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. लक्षात घेता तारीख वाढ मूलतः विवरणपत्र युटिलिटीमध्ये समाविष्ट केली जाईल अशी आशा आहे. अन्यथा विवरणपत्र युटिलिटी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस नंतर विवरणपत्र दाखल केल्यास कलम दोनशे चौतीस अंतर्गत व्याज आपोआपच आकारलं जाईल. आता ही तरतूद आगाऊ करावर दंड व्याज दंडात्मक व्याज लागू शकेल का? करदात्यांना आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस आकारणी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आगाऊ कर भरणा न केल्यास किंवा कमी भरल्यास दंडात्मक व्याज भरावे लागेल, जो स्पष्ट नियम आहे. जर करदात्याने देय तारखेपर्यंत पूर्णपणे आगाऊ कर भरला नसेल तर कलम दोनशे बत्तीस ब अंतर्गत दंडात्मक व्याज लागू होते. जर करदात्याने निर्धारित रकमेपेक्षा कमी आगाऊ कर भरला असेल तर कलम दोनशे चौतीस क अंतर्गत दंडात्मक व्याज आकारले जाते. जरी देय तारीख वाढवली असली तरी आगाऊ कर न भरल्यास वा कमी भरल्यास दंडात्मक व्याज सुरूच राहील. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.